नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आता पूर्ण श्रावण महिना संपला, त्याच्यानंतर गणपती. श्रावण महिन्यातही कोण खात नाही, गणपती बसतात त्याच्यामुळे कोण नॉनव्हेज खात नाही. परत घटस्थापना असते त्यावेळेस पण कोण मटण खात नाही. आणि आता आमच्याकडं दसऱ्यानंतर मग मटण खातात. तर मी आता मटण आणि चिकन दोन्ही पण आणलेले आहे. हे रस्सा भाजी करायची आणि याची सुकी भाजी करायची. हे आता मी दोन्ही स्वच्छ धुवून घेत आहे. हे पहा, हे मटण आहे, त्याला आता आपण मीठ टाकून घेऊयात अगोदर. भाजी करताना मीठ कमीच टाकायचं. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. फोडणीची तयारी करस तोपर्यंत याला छान पाणी पण सुटतं असं तिखट हळद मिठानी, त्याच्यामुळं हे मटण आहे ना सूप वगैरे त्याचं खूप छान चवदार होतं पहा. त्याच्यामुळं आता आपण हे असं टाकून ठेवूयात, हे असंच हळद मीठ लावून असंच करायचं, मीठ आणि हळद लावून ठेवायचं याला. त्यामुळं हळद मिठामध्ये हे पीस ना छान मुरले जातात. हे आता आपण असंच ठेवून देऊयात, असंच झाकून ठेवूयात. आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो हे मी दोन्ही पण चिरलेले आहे, बारीक चिरले, हे याच्यात टाकून देऊयात. कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होतोपर्यंत आणि गुलाबी रंग येतोपर्यंत आपण परतून घेऊयात. हे पहा, कांदा चांगला गुलाबी रंग आलेला आहे आणि चांगला मऊ पण शिजलेला आहे. याच्यामध्ये थोडीशी आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात. आपण याला हळद मीठ लावून ठेवलं होतं मटणला, त्याला बघा आता पाणी चांगलं सुटलेलं आहे. हे आता आपण याच्यात टाकून घेऊयात. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे गॅस हा मंदच ठेवायचा थोडासा आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात आपण सगळं. या भांड्यात जे आपण मटण ठेवलं होतं ना, हेच भांडं आपण याच्यावरती ठेवणार आहोत आणि याच्यात पाणी टाकायचं. आता हे पाणी गरम होऊन नंतर मग जे मटण आहे त्याला पण पाणी सुटतं. नंतर मग आपण हे गरम पाणी झालं की मग त्याच्यात टाकून देऊयात. हे पहा आपण वाटण काय काय घेतलंय. आता मटणाची भाजी करायची ना, त्याच्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण फुटाणे घेतलेले आहेत, कांदा आणि कोथिंबीर. या सुक्या खोबऱ्याबरोबर थोडंसं तुम्हाला ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं पण याच्यामध्ये घालायचं, सुक्कं आणि ओलं दोन्ही पण. तर आपण अगोदर खोबरं परतून घेऊयात. दोन चमचे तेल टाकून मी खोबरं परतून घेते अगोदर. गॅस छोटा मोठा करून वाटण परतलं तरी पण चालेल. खोबरं असं परतत आलं ना की गॅस एकदम मंद गॅस करायचा, म्हणजे मग खोबरं चांगलं परतल पहा. आता हे खोबरं आपण काढून घेऊयात. छान असं गुलाबी रंगावर परतले पहा. आलं आणि लसूण थोडंसं परतून घ्यायचं एक मिनिटभर, जास्त नाही परतायचं याला. आता आपण हे काढून घेऊयात. आता फुटाणे तळून घेऊयात त्याच्यात. फुटाणे भाजलेलेच असतात, अगदी थोडेसेच परतून घ्यायचं. आता काढून घेऊयात आपण. आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊयात. अगोदर फुल गॅस ठेवायचा आणि थोडंसं परतत आलं की नंतर मग गॅस मंद करायचा. कांदा परतत आहे तोपर्यंत मी हे वाटणामध्ये फुटाणे, आलं लसूण आणि परतलेलं खोबरं हे आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊयात. कांदा परतत आला ना की याच्यामध्ये एक टेबलस्पून तीळ टाकून घेऊयात आणि एक टेबलस्पून खसखस. कांदा परतत आला आणि त्याच्यावरती हे टाकलं ना की ते खसखस आणि तीळ सुद्धा चांगलं परतलं जातं. खोबरं, आलं लसूण आणि फुटाणे हे सर्व आपण आता बारीक करून घेतलेले आहे अगोदर. हे पहा, मटण शिजताना ना त्याचंच असं पाणी सुटलं पाहिजे, तेव्हा ते मटण मग चवीला पण छान लागतंय असं. आता याच्यामध्ये गरम झालेलं पाणी आपण टाकून घेऊयात.
आता जर मटण असेल ना तर त्याच्यासाठी शिट्टी किती करायची हे पहा. आता कुकरमध्ये असं जर मटण शिजायचं असेल ना तर पाच ते सहा शिट्टी आरामात करायची, त्याच्यामध्ये मटण शिजतं. आता हे वाटलेलं वाटण त्याच्यातलं थोडंसंच घेतलेलं आहे मी वाटण हे. आणि याच्यामध्ये कांदा घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर. मिक्सरला अगदी थोडंसं पाणी टाकून आपण बारीक करून घेऊयात. मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आणि या वाटणामध्ये ना जेवढं कमी पाणी टाकल ना तेवढं कमीच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकून वाटण वाटायचं नाही. हे पहा कुकर थंड, हे पहा मस्त शिजले असं. आता याच्यातून थोडंसं तुम्हाला जर आळणी पाणी काढून ठेवायचं असेल हे सूप म्हणून तर हे थोडंसं बाजूला काढून ठेवू शकता. याच्यातच आता आपण सर्व मसाला परतून घेऊयात. हे वाटण चांगलं परतून घ्यायचं, त्याचा कच्चेपण चांगला घालवायचा. या वाटणाचा कच्चेपण पूर्ण चांगला गेला पाहिजे. चांगलं परतून घेऊयात पहा. आणि जेवढं वाटण तुम्ही चांगलं परतल ना तशी भाजी तुही टेस्टी होती. आता हे वाटण पाच दहा मिनटं आपण असंच ठेवूयात, मधून अधून असं हलवत राहू. पाच द पाच ते दहा मिनिट चांगलं असं परतून देऊयात हे. हे पहा वाटण आता आपण दहा मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकू. लाल तिखट टाकून घेऊयात, कांदा लसूण मसाला आणि साठवणीचा काळा मसाला हा एक टेबलस्पून. भाजी आमची जास्त तिखट नसती ते, आणि मी आता थोडं थोडं मसाले टाकलेले आहेत, हे सुद्धा चांगले याच्यात परतून घ्यायचे. मटण मसाला टाकून घेऊ, एक टेबलस्पून मटण मसाला आहे.
थोडीशी हळद. अगोदर आपण मटणला हळद आणि मीठ टाकलेले, त्याच्यामुळे हळद पण मी थोडीशी टाकली आणि मीठसुद्धा एक एक टीस्पून टाक टाकत आहे. जर तुम्हाला वाटलं भाजी आळणी आहे तर नंतर मग तुम्ही मीठ टाकू शकता. आता याच्यामध्ये पीस आणि हे सगळं आपण याच्यात टाकून घेऊयात. हे वाटणाचं पाणी ते सुद्धा गरम केलेलं आहे. कढई तेलकट होती म्हणून मी याच्यात वाटण टाकलं होतं. हे पातेल्यात सुद्धा मी गरम पाणीच करायला ठेवलेलं. या भाज रस्सा जेवढा वाढवायचा ना तुम्हाला तेवढं ते गरम पाणी त्याच्यात टाकायचं. जास्त ही भाजी घट्ट पण नाही चांगली लागत आणि जास्त पातळ पण नाही. भाकरीसोबत खायची ना. छान अशी भाजी तयार झाली. आता ही उकळून देऊयात आपण ही चांगली. मटणाच्या भाजीचा सुवास एवढा छान सुटलाय ना, मस्तच झाली भाजी आहे बघा. एकदा उकळी आली की बारीक गॅसवरती पाच ते सहा मिनिट आपण उकळून घेऊयात. आणि याच्यामध्ये थोडीशी आता कोथिंबीर टाकू. हे पहा, मस्त अशी आपली मटणची भाजी तयार झालेली आहे आणि भाकरी बरोबर चुरून खायला खूप छान लागते अशी भाजी. चिकन आपण हळद मीठ लावून ठेवलं होतं ना, कच्च्या कांद्याची पेस्ट बनवून घेऊयात. पातेल्यामध्ये मी अगोदर तेल टाकून घेते. तेलात उडती म्हणून असं टाकते मी, कारण एकदम डायरेक्ट तेलात जर टाकलं तर अंगावर उडल, म्हणून मी अगोदर चमच्यात पेस्ट घेतली आणि नंतर मग टाकलेली. कांद्याची पेस्ट परतत असताना खूप वेळ जातो, त्याच्यामुळं गॅस छोटा मोठा करत आपण कांद्याची पेस्ट परतून घेऊयात. आता आपण कच्च्या टोमॅटोची प्युरी करून घेऊयात. पहा, कांदा छान परतून झालेला आहे, घेऊयात. कांद्याची पेस्ट जास्त आणि टोमॅटोची कमी अशी टाकून घ्यायची, नाहीतर मग काय होतं, टोमॅटोची प्युरी जर जास्त झाली याच्यात तर मग ते सगळी ग्रेव्ही मग आंबूस अशी लागते पहा. त्याच्यामुळं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं.
आता हे दोन्ही पण कच्चंच आहे ना, त्याच्यामुळं जसं परतल तसं त्याच्यात थोडं थोडं तेल करून टाकायचं. हे चांगली तांबूस रंगावरती होईपर्यंत अशी परतून घेऊयात छान, तेल सुटस्तोपर्यंत. तेल सुटस्तोपर्यंत आपण ही पेस्ट चांगली परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ना मीठ टाकून घेऊयात. अगोदर आपण अगोदर आपण चिकनला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहे. आपण जो वाटल्याच्यातून हे थोडंसं वाटण याच्यात टाकून घ्यायचं आहे. ह्या ग्रेव्हीला परतायला वेळ लागतो, पण चिकन लगेच शिजतं याच्यात आणि खूप चवदार होतं. वाटण परतायला जास्त वेळ गेला तरी पण चालेल. तेल सुटस्तोपर्यंत चांगलं तेल वाटण परतून घ्यायचं बघा. आता मंद गॅस करून याच्यावरती थोडंसं आपण झाकण ठेवून देऊयात. याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि साठवणीचा काळा मसाला एक टेबलस्पून. हे पहा, आपण ज्यावेळेस मटण करतो ना त्यावेळेस मटण मसाला वापरायचा आणि ज्यावेळेस आपण चिकन करतो त्यावेळेस चिकन मसाला वापरायचा. आता याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकून घेत आहे. याच्यामध्ये अगदी थोडासा गरम मसाला टाकून घेऊयात. एक टीस्पून गरम मसाला टाकलेला आहे, जास्त टाकायचा नाही. हे जे चिकन आहे ते आपण याच्यात टाकून घेऊयात. चिकन वापरून वगैरे घ्यायचं नाही, काय नाही, हे कच्चं चिकन याच्यात टाकून घेतलेलं आहे आपण आणि असंच शिजायला लावायचं. आता याचं पाणी सुटलं तर त्या पाण्यातच शिजवायचं, नाही तर थोडंसं वरतून गरम पाणी टाकायचं. मग असं ताटात पाणी ठेवायचं आणि नंतर मग त्या ग्रेव्हीमध्ये पण पाणी, ग्रेव्हीला पण पाणी सुटेल आणि हे गरम पाणी जर त्याला सुटलं नाही ह्याच्यात ग्रेव्हीला तर मग गरम पाणी टाकून आपण शिजून घेऊयात.
हे पहा, अगदी थोडंसं याच्यात गरम पाणी टाकून घेऊयात. पहा, मस्त अशी आपली सुकी भाजीसुद्धा, चिकनचं सुक्कंसुद्धा झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुकी भाजी करून पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.